नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग जाधव, हिंगणा पोलीस ठाणे, नागपूर शहर. हिंगणा पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला मिसिंग नंबर 53/24 यामधील मिसिंग इसम श्री प्रदीप किसन खंगार, वय 61 वर्षे, राहणार रायपूर, हिंगणा, हे दिनांक 27/6/2024 रोजी 10:30 वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या राहत्या घरातून निघून गेले अशी माहिती, अशी रिपोर्ट त्यांची मुलगी श्री कुमारी कल्याणी प्रदीप खंगार, वय 20 वर्ष, यांनी दिनांक 27/6/2024 रोजी समक्ष पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट केल्यावरून मिसिंग क्रमांक 53/24 दाखल करण्यात आला आहे. यातील मिसिंग इसमाचा आपण शोध घेत आहोत. या संदर्भामध्ये जशी मिसिंग दाखल झाली तसं बऱ्याच लोकांना, परिसरातील इतर लोकांना जशी माहिती मिळाली तसे आपल्याकडे जवळपास 70 ते 80 अर्ज तक्रारीचे, ज्याच्यामध्ये प्रदीप खंगार आणि त्यांची पत्नी सौ वंदना खंगार यांनी या लोकांना पोस्टामध्ये एजंट असल्याचे सांगून पोस्टामध्ये FD आणि RD भरण्यासाठी वेळोवेळी ठेवी स्वीकारल्या आणि या स्वीकारल्या ठेवी पोस्टामध्ये न भरता स्वतःसाठी वापरल्या. अशा रीतीने जी फसवणूक केली आहे, जवळपास 2,25,58,400 रुपयाच्या जवळपास ही अमाऊंट आहे, जी फसवणुकीची अमाऊंट आहे. तर यामध्ये इतरही अजून जे काही लोक असतील ज्यांना या दोघांनी फसवलेलं आहे, परंतु ते पोलीस स्टेशनला अद्यापर्यंत रिपोर्ट करण्यासाठी आलेले नाही, अशा लोकांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन याबाबत रिपोर्ट करावी, जेणेकरून आपल्याला जे काही फसवणूक झाली आपली ती पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण गुन्हा नोंद करू आणि याचा आपण तपास करू. सध्या या गुन्ह्यामध्ये आपण सौ वंदना खंगार यांच्याकडे चौकशी करत आहोत आणि प्रदीप खंगार यांचा शोध घेत आहोत. जवळपास 35 वर्षापासून हे प्रदीप खंगार आणि वंदना खंगार या क्षेत्रामध्ये काम करतायत. त्याच्यामुळे या परिसरामधील जे काही नागरिक आहेत त्यांना, ठेवीदारांना
किती प्रमाणात आहे नागरिकांची संख्या, ठेवीदार किती असतील अंदाजे?
जवळपास आतापर्यंत आपल्याकडे तक्रार अर्ज जे प्राप्त झाले त्याच्यावरून आपल्याला 70 ते 80 लोक असे आहेत की ज्यांनी तक्रार दिलेली आहेत आपल्याकडं. पण हा आकडा अजूनही असण्याची शक्यता आहे, जास्त आकडा वाढण्याची शक्यता आहे. जी फसवणुकीची अमाऊंट आहे ती सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. तर यासाठी आपण लोकांना आवाहन करत आहोत की त्यांनी समोर यायला पाहिजे.
सर, त्यांच्याविषयी जे बॅकग्राऊंड जे मी असं ऐकलंय की ते 30-35 वर्षापासून करतात आहे आणि.
इतक्या वर्षात त्यांनी असा कुठल्याही प्रकारचा म्हणजे विश्वासघात केलेला नाही.
बरोबर आहे.
आताच करण्यामागे काय कारण असावे?
यातील जे प्रदीप खंगार आहेत यांनी आत्तापर्यंत एवढ्या वर्षामध्ये वेळोवेळी ज्या काही ठेवी स्वीकारल्या त्यांची परतफेड सुद्धा वेळोवेळी केलेली असल्यामुळे लोकांमध्ये एक विश्वास होता आणि या विश्वासाच्या आधारावरच त्यांनी लोकांनी सुद्धा त्यांना आतापर्यंत ठेवी त्यांच्याकडे ठेवत गेले. परंतु यामधल्या काळामध्ये त्यांनी जे काही ठेवी स्वीकारल्या त्या ठेवी पोस्टामध्ये न भरता परस्पर इतर ठिकाणी त्याची गुंतवणूक किंवा इतर काही लोकांना ते परस्पर दिले असल्यामुळे जास्त आर्थिक लाभ मिळण्याचा जो त्यांचा जो उद्देश असावा आणि त्यातून हे सगळं प्रकरण घडलं असावं असं वाटतंय.
2 करोडाचं बजेट ह्या
ढिवर मोहल्ल्यातला आहे. म्हणजे हा सगळा जो ढिवर मोहल्ला आहे हे सगळं मासेमारीवरच आहे.
शाली भगवान भांगे.
किती वर्ष झाले तुम्ही यांच्याकडे आरडी सुरू केली?
आम्हाला झालं 10 वर्ष.
10 वर्ष. तर किती रुपयाची आरडी होती तुमची?
आमचे होते 1000 रुपये महिन्याचे, 50 रुपये रोजची, त्याला झाले 3 वर्ष. आणि 1000 रुपयाची जे आधी होती 5 वर्षाची, तर ते आम्ही उचलली आणि त्यांच्याकडे ते पैसे जमा केले होते.
तेच पैसे जमा किती केले?
तेच पैसे 1 लाख.
1 लाख जमा केले.
माझे 1 लाख आहे आणि माझ्या सासऱ्याचे 1 लाख, माझ्या देराचे आहे 1 लाख.
मग तो व्याज बरोबर मिळत गेला तुम्हाला?
व्याज बरोबर मिळत होतं 10 तारखेला.
किती वर्ष मिळालं?
फक्त आता 2 महिने झाले नाही दिलं होतं त्यांनी व्याज. ती एफडीची आहे, त्यांच्याकडे जे जमा होते ते.
एफडीची. अच्छा, तुम्ही कोणाला दाखवली नाही का ही स्लिप?
नाही, कोणालाच नाही.
कारण याच्यामध्ये सही पण दिसत नाही आहे आणि स्टॅम्प वगैरे तर असं काहीच नाही. आणि
RD पण.
पासबुक पण नाही मिळाले.
काय नाव होतं तुमचं?
गणपत भांगे आणि मोरेश्वर भांगे.
काय काम करतात?
मच्छ्याचे, मच्छ्या पकडते.
हं?
ते 1 लाख रुपये होते एफडीचे आणि 1000 रुपये महिन्याचे होते आणि 1500 रुपये महिन्याचे आरडी चालू होती.
हां. हां.
तर मला त्याचं पुस्तक पण नाही मिळालं आणि काहीच नाही मिळालं.
अच्छा, एंट्र्या दाखवल्या का त्यांनी?
एंट्र्या पण नाही, तर पुस्तकच नाही मिळालं मला.
नाही, पण ज्यावेळेस तुम्ही आरडी सुरू केली, किती वर्ष झाले आरडीला?
आरडीला एका आरडीला 5 वर्ष होत आहे आता, 3 महिने बाकी आहे भरायला.
हां, हां. अच्छा.
आणि एक आरडी 12 महिने झाले काढली तर.
बरं, ते 5 वर्ष जे होती, तर याच्या 5 वर्षामध्ये कधी त्यांनी तुमचे कार्ड दाखवले का?
कधीच नाही. त्यांना दाखवा म्हटलं तर ते म्हणते आणून देईन, असा विश्वास नाही का, असे तसे ते बोलायचे.
कधीच नाही. तुम्ही माग हां.
तर त्याच्यामुळं आम्ही काही कधी त्यांना म्हटलं नाही.
अच्छा. बरं, तर ते तुमचं पासबुक मिळालं का मग आता आरडीचं?
नाही, काहीच नाही मिळालं.
पोलीस स्टेशनला गेले होते?
हो, गेलो होतो पण तिथं पण नाही मिळालं.
सगळा व्यवहार विश्वासावर झाला.
विश्वासावरच झाला आहे.
एक 4-5 लाखाची अमाऊंट गेली तुमची आणि ह्या सगळा पैसा
हो.
म्हणजे असे जवळपास 6 लाख गेले आमचे.
6 लाख गेले आणि ह्या
असं वाटतं आम्ही मेहनतीनं दिलेला पैसा, आमचा पैसा आम्हाला मिळाला पाहिजे, बाकी काही नाही.
बरं, ह्या इथे पुन्हा विश्वासाचा प्रश्न आला, तर याच्यानंतर परत असे व्यवहार करणार का तुम्ही की डोळे झाक डोळे झाकपणे?
नाही, कधीच नाही.
हा?
एक वेळा घटना घडली आहे ना, मग त्याच्यानंतर कधीच कोणावर असा डोळे लावून विश्वास कधीच नाही करणार.
तर
वर्षापासून नाही होते, आता 4-5 महिने झाले होते ते.
4-5 महिन्यापासून. ह्याच्या आधी नव्हती काढली कधी आरडी वगैरे?
ना आरडी होती.
मिळाले ते पैसे बरोबर?
हो, पहिले आरडीचे भेटले होते.
किती वर्षापासून आरडी काढत होते तुम्ही?
ते 5 वर्षाची काढली होती ते भेटली आणि आता 5 वर्ष होऊन 4 महिने झाले तर भेटायची आहे.
हां. भेटायचीच आहे.
हो.
तुमचं हे झालं होतं का, संपलं होतं का? 5 वर्षाचा जो कालावधी राहते तो संपला?
हो हो हो.
तर तुम्हाला त्याचं काही कार्ड वगैरे दिलं होतं?
काहीच नाही, त्याच्याच पैसे होते.
इन्क्वायरी केली पोस्ट ऑफिसला जाऊन?
इन्क्वायरी केली पण ते भेटते का नाही भेटत गॅरंटी नाही.
नाही, पण इन्क्वायरी केली का? तुमच्या नावाचा उल्लेख आहे का तिथं पोस्ट ऑफिसला?
हो आहे. हो.
आहे ना?
हो, स्टेशनमधून भेटले पाहिजे बघा आता.
पोस्ट ऑफिस पासबुक मिळाले ना?
हो.
एंट्र्या किती झाल्या त्याच्यात?
आता ते आपल्याला काही समजत नाही, आपण अंगठा बहादूर माणसं.
चेक केल्या? बरं देत होता ना?
हो, तारीख नाही चुकी त्याची.
तारीख चुकत नव्हती.
नाही.
किती वर्ष दिलं त्यांनी व्याज?
तरी आता त्यानं दिलं असेल ना, एखादी वर्ष दिलं असेल.
एक वर्ष दिलं.
हो.
किती दिवसापासून देत नव्हतं आता व्याज? किती महिने झाले होते व्याज नाही द्यायला?
नाही जे आता आणून दिलं ना ह्या 20 तारखेला त्यानं व्याज.
व्याज आणून दिलं?
हो, आरडी भरली तर मी मंगळवारी गेलतो, बुधवारी वसुली केली त्यानं, गुरुवारी फरार झाला.
हां. अच्छा. पण तरी सांगा केव्हा?
हे सुनाने टाकले वावराचे 4 लाख.
हां. 4 लाख वावराचे टाकले.
हो, वावराचे. मी हिस्सा दिला, तो हिस्सा नेऊन टाकला तिने.
हां.
काय सांगू आता.
एफडी जमा केली तिथे एफडीमध्ये व्याज मिळते म्हणून.
हो हो. मग लोक बायाचं ऐकून, बाया कशा आहे, हे सांगते तिले, तिले सांगते.
हां. हां.
बायापासून सर्व वाया गेलं माझ्या घरामध्ये. 4 लाख गेले.
4 लाख गेले.
मी तोंडावर शेतीचं होईल मा महिने तिचं.
तुम्ही आधी भरत होते का आरडी?
हो, मी पहिलेपासून भरू लागली त्याची, तेहीपासून भरू, पण 4 लग्न केली मी त्या आधी.
आरडीवर 4 लग्न केले.
हो, दे ना इमानदारीनं आणून, मी काय खोटं बोलू, त्याचं नरक हो.
अच्छा. चालू केले.
हो हो हो.
तुमची मुलं लहान होती?
हो,
मुलं लहान होते त्यावेळेला तुमचे?
हे असे होते तेव्हापासून टाकली आहे, जमा केली.
पहिले कमसे कम 8 दिवसा 15 दिवसा पहिले मला तो 1 लाख रुपये मागत होता.
हं. हां.
मी म्हणलं माझ्यापाशी पैसे ना, मला घर बांधायचे, माझे आले RD द्या.
हां.
तर झाली म्हणे, भरली म्हणे RD म्हणे.
हां.
त्यानं RDचं नाही पासबुक काढला ना एंट्री मारली ना काहीच केलं
पण पासबुक दाखवलं नाही का तुम्हाला?
नाही, अजून दाखवलंच नाही.
आरडी भरली म्हणे तर?
मी कमसे कम 10 डाव गेलो असेल त्याच्या घरी.
पण बिन
हां.
तर उद्या ये जो, परवा ये जो, झोपले आहे, दौऱ्यावर गेले, असे त्याच्या घरचे लोक म्हणत होते.
कागदा पत्राने बरोबर महिने तारीख भरली का बरोबर पैसे आणून देणं साले 5
हो का?
हो, आणि मला FD बी नाही मिळाली आणि वरतून नाही पासबुक बी नाही दिली.
वर्षात.
बरं, आरडी जे तुम्ही काढली म्हणता, किती वर्षाची होती?
5 वर्षाची, 5 वर्ष पुरे कंप्लीट होऊन सिने 4 महिने जास्त झाले.
झाले होते.
हा, लॉकडाऊनमध्ये कमसे कम तिसऱ्या महिन्यात मी भरले, दुसऱ्या महिन्यात लॉकडाऊन लागला, तिसऱ्या महिन्यापासून भरले, तिसरा महिना बसून आता 5 वर्ष जास्त झाले.
हां. हां. जास्त झाले. पण तुम्ही कधी पासबुक मागितलं नाही का?
आणि तो मला मग मागत नव्हतं, मी 4-5 डाव मागतलं, मला दिलंच नाही. आहे लिहिला तर सगळ्याचीच पासबुक त्याच्यापाशीच आहे, पण मला एवढा नाही सुचला का जाऊन सिन्याच्या पोस्टामध्ये पाहू दे म्हणून एंट्री मारून सिने का त्यांना काढला आहे का नाही काढला आहे.
नाही दाखवलं. हां, हां. अच्छा. किती किती लाख तुमचे फसले तिथे?
5 3 8 लाख रुपये, 5 लाख कॅश आहे, 3 लाखाची RD आहे, म्हणजे 5 वर्षाचे 2,40,000 होते.
हां. अच्छा, 5 लाख कॅश म्हणजे ती एफडी जे म्हणताय तुम्ही ती 5 लाख.
FDचे 5 लाख कॅश त्याने हे जबरदस्तीनं मागितलेले आहे.
5 लाख. हां. अच्छा.
आम्ही म्हणलं बा पोस्टाचं आहे बा, गव्हर्नमेंटचं आहे तर भरत असेल बा.
हां, हां, हां.
आम्ही त्याच्याकडे म्हणजे आता आता बचपना गेला त्याला पाहता पाहता तसा विश्वासघात कधी कधी केला नाही त्यानं आमच्यासोबत.
अच्छा. तो हां, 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 हां.
पण हा पहिली डाव आहे त्याने असं केला.
कंगाल झाला हे माहीत आहे तुम्हाला?
नाही, कंगाल होऊ शकत नाही का मी तर दारूचा शौक नाही, कोण्या गोष्टीचा शौक नाही. झाला होता टेबल निमोनिया झाला होता त्याला.
जर हं.
तर त्याची मुलगी येतो त्याच्यासोबत कलेक्शनले.
हां.
तर मुलगी तो का म्हणे जेव्हा मला कमी जास्त होईल म्हणे तर माझी मुलगी पैसे देईन म्हणे, कारण की माझ्या मुलगी पाशी पुरा रेकॉर्ड आहे म्हणे तिला.
अच्छा. कोणती मुलगी?
हे लहानवाले शाळा बी शिकवत होती, कलेक्शन बी करत होती, ते सोबत येत होते, तो स्वतः म्हणे आपल्या तोंडानं मला कमी जास्त होईल तर माझी मुलगी देईन म्हणे, माझी पत्नी देईन म्हणे.
अच्छा. अच्छे.
माझी 4 लाख आहे आणि 3-3 हजार रुपये महिन्याची RD आहे.
₹3000 महिन्याची. किती वर्षापासून आहे?
2021 पासून.
2021 पासून. याच्या आधी पण?
तशी ती मी 19 पासून भरली होती, ते उचलली, पुन्हा अजून तिथं पलटवली होती मी.
हां. तिच्या तिथेच पलटवली ती.
हा, आणि पुन्हा नगदी पैसे देत जाऊ.
अच्छा, तर याच्या आधी जो व्यवहार झाला तर बरोबर दिले त्यांनी पैसे वगैरे?
एकच वेळा आणून दिले होते घरी, मग पुन्हा मी तेच पैसे तिथं पलटवले होते आणि पुन्हा जवळचे पैसे दिले होते.
हां.
आता मी 2 महिने झाले, हे पाचव्या महिन्यात मी पैसे दिले. भांडं विंड मोडलं मी ना,
मला दीपक म्हणे आता
भांडं मिळून, भांडं मोडून तिथे जमा केले.
भांडं मोड. हा ना, RD उचलली होती.
सगळं भेटला म्हणे, प्रदीप खंगारे
हां.
ते शीख लोक नाही का,
भेटला म्हणे.
प्रदीप खंगार नाही भेटला.
हां.
मी म्हणलं भेटला
बसस्टॉपाशी शीख लोक,
हां.
असं पुरे गावभर असं माहीत झालं, तुला माहीत झालं
त्याच्या घराजवळ एक बँक आहे,
हां.
म्हणे.
तिथून मी RD उचलली
हां.
भेटला फक्त त्याच्या बायकोले
1,00,870 रुपयाची.
त्याच्या बायकोने उचललं हे
हां.
आणि मी एक भांडं होतं माझ्यापाशी गोप, तर मी म्हणलं मोडून टाकतो,
मला माहित 2 दिवस झाले, दोनचा तिसरा दिवस आहे आजचा.
कालच उचलली म्हणते ना.
अजून पुन्हा दोन टाकून देतो, मग चार होऊन जात म्हटलं.
भांडं मोड.
पासबुक नाही दिलं, फक्त तो रजिस्टर आहे आमचे, रजिस्टर आणून त्याच्यावर नावं लिहून जाईल सगळ्याचे.
हां.
डायऱ्या एवढ्याला डायऱ्या होत्या,
हां, हां, हां.
बोक आहे बुक.
एवढ्या ठोकळ डायऱ्या होत्या.
हां.
बस आपले असं लिवत जा, असं ठेवला का चालला.
हा,
अच्छा.
पैसे घेतले खिशात भरले.
त्या
दोन तीनदा मी पाहिलं ना, पाहिला मी ना त्याच्या मुलीपाशी आहे म्हणे, पुऱ्या कॅम्प्युटरमध्ये म्हणे माझ्या मुलीपाशी माझी मुलगी देईन म्हणे पैसे, मला अगर कमी जास्त होईल तर.
हां. हां. अच्छा. अच्छा.
तो पळाला होता ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी मी त्याच्या घरी गेलो का ते दोघी मायली की हसत होत्या
भरोसा नाही, कनाड्याला ड्युटी लावली म्हणते तिले.
अच्छा.
अंदरमध्ये, दात काढतो इकडे लोक सारे लोक चिल्लावत होते आणि त्या दोघी मायली की अंदर हसत होत्या.
हां.
त्याच्या घरी
मी ना स्वतः
एका बाईचे तर 22
नाचते
डोळ्यानं पाहिलं.
लाख रुपये आहे म्हणे.
ते कोण?
एवढं केलं, गरीबाच्याच
हां.
त्याला सगळ्यालाच माहीत आहे, घरच्या लोकांना सगळ्यालाच माहीत आहे.
भरोशावर पोरीला शिकवलं. पण आता आमचे पोरं रस्त्यावर आले ना, आम्ही का करा का कटोरी घेऊन भीक मागा? आम्हाला द्याव ना आमचे पैसे. जसे तुला शिकवले तसे आम्ही बी शिकवतो, आमचे पैसे आम्हाला वापस दे.
हं. तुमचं
संघटनेचा एक पदाधिकारी असल्या नात्याने आम्ही सर्व संघटनेचे काही लोक आहेत, जसं आमचे संघटनेचे अध्यक्ष
बोलला नाही बा. थांब ना.
हं.
माननीय श्री अनिल भाऊ चांपुतकर हे आमच्या संघटनेचे अध्यक्ष आहे, यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवली आम्ही आणि त्यांना सांगितलं की हा आपल्या गावातला जो पैसा आहे, एक पोस्ट एजंटच्या माध्यमातून आपण सगळे गावकरी फसलेलो आहोत, इथं व्यापारी वर्ग फसला आहे, गावातली मंडळी फसली आहे, तर प्रत्येकाचा आपल्या व्यक्तीचा त्याचा पैसा म्हणजे आज FDच्या माध्यमातून RDच्या माध्यमातून गुंतवणूक केला त्या व्यक्तीने, तर हा व्यक्तीने विश्वास जिंकून सर्वांचा पैसा हे केला त्यांनी आणि आज 30-40 वर्षापासून हा व्यवसाय तो करत होता.
हं. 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 हं.
तर ह्या व्यवसायामध्ये कसं त्या व्यक्तीनं अगोदर सुरुवातीला पैसा प्रत्येकाच्या घरोघरी आणून दिला पैसा, एक विश्वास जिंकला त्यांनी आणि विश्वास जिंकल्यानंतर आज 2-3 वर्षापासून आज त्या व्यक्तीचं माहीत नाही कोणतं मोरल डाऊन झालं, तर तो व्यक्ती घरच्या व्यक्तीचं काही आजारपणाचं काही कारण सांगितलं की माझ्या मिसेसला कॅन्सर आहे, त्यामुळे हा थोडा खर्च झाला, तर मी तुमचा पैसा काय तो मागोपुढं करून देतो, असं काही असं स्टेटमेंट त्या व्यक्तीने देत गेलं.
हं. हं. हं.
आम्ही त्यांच्यावर विश्वास करत गेलो.
हं.
त्यामुळे आता तो विश्वास करता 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 अचानक काय झालं तर माहीत नाही, तो अचानक तो मागील महिन्यात तो पडून गेला इथून. तो पडून गेल्यानंतर 500 रुपये जमा करून सरणी या बाईने मॅक्झिमम 5 वर्षापर्यंत पैसे भरले.
अच्छा. हं.
तिच्या घरी खायला एक टेबल फॅन नाही, टेबल फॅन नाही, एक सिलिंग फॅन मोठ्या मुश्किल कोणती सांगू सांगू कसे अरेंजमेंट केला, तर पुरा उन्हाळा त्या बाईने त्या तिथे काढला घरी.
अच्छा. हां.
प्रकृती खराब होती, मुलं नवरा मरून गेला, मुलगा नाही तिला, 2 मुले मतिमंद आहे, दोन्ही मतिमंद आहे, मतिमंद आहे.
हं. अच्छा. हो.
अशा व्यक्तीला तू वारंवार मॅच्युरिटी
हो, हो. हां.
झाल्यावर बी तो व्यक्ती मॅक्झिमम वर्षभर त्याला तिला झुलवलं. 5 वर्ष मॅच्युरिटी 1 वर्ष अगोदर झाली तिची, तर तिला भरायचीच आहे भरायचीच असं करू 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 तिला 1 वर्ष पुन्हा झुलून टाकलं, 1 वर्ष पुन्हा पैसा घेतला तिच्यापासून.
अच्छा. हां.
एक वर्ष 5 महिने झाले ना.
हां, हे पैसे घेतल्यानंतर बी जेव्हा तिला गरज पडली किंवा माझा पैसा मला दे, मला घरी कूलर घ्यायचा आहे, मला थोडंसं किचन ओट्याचं काम करायचं आहे, हे सर्व तिला ते म्हणून राहिले त्या व्यक्तीला वारंवार
हां.
माईवाली भरली आरडी तर 3
सांगून राहिली ते,
हं.
वर्षाची, तर 5 वर्ष सांगितले ना.
पण तरी पण त्या व्यक्तीनं हो आज देतो, हो उद्या देतो, करू करू मोठ्या मुश्किलनं तिला किती दिले मागच्या वेळेस तुला?
हं.
माझं 6 6.
हा, 6,000 रुपये दिले. 500 रुपयेवाली मंथलीवाली RD तिचीवाली. आज मॅक्झिमम तिचा मॅक्झिमम 24 ते 25 हजार रुपये खर्च जमा होत तिचावाला.
हं. हं, हं.
तर आज तिला फक्त 6,000 रुपये दिले आणि ती पैसे ते तिच्यापाशी एकही प्रकारचं सबूत नाही.
अच्छा.
तिचं ना RDचं रिसिव्ह आहे, ना पासबुकचं रिसिव्ह आहे, ना कुठल्या प्रकारची झेरॉक्स आहे तिच्यापाशी, कुठल्याही प्रकार काही नाही, फक्त विश्वासावर ते देत गेली पैसे.
हां. विश्वासावर देत गेलेली.
हां, तर एवढं
भांड्याचं काम करतो बाई, तीन घरचे काम करतो,
भांडे घासता? आणि भांडे घासून जो पैसा जमा होत होता तो तुम्ही इकडे याच्याकडे करत होते, त्याच्याकडे जमा करत होते.
घरी जमा करून किती भरत भरत होतो 500 500 500 रुपये.
दुसरीकडे कुठं जमा नाही केले तुम्ही पैसे?
हा
दुसरीकडे कुठं जमा नाही केले?
नाही,
अच्छा, काय करता तुम्ही?
त्या पण भांड्याचा काम करते.
तुम्ही पण जाता भांडे घासायला?
आता निघाले, आताच निघाल कसं.
अच्छा.
माहीत झालं असल्या कारणानं मी प्रत्येक RDची त्याच्याकडून रिसिव्ह घेत होतो, कारण मला माहीत झालं की हा व्यक्ती कुठेतरी घोळ करून आला.
अच्छा. अच्छा, कधीपासून माहीत झालं तुम्हाला हे?
मला मॅक्झिमम 3-4 वर्ष झाले मॅडम माहीत झालं तर, कारण की तोच व्यक्ती मला सांगितलं की माझी जेव्हा RD भरली तर फक्त 56,000 रुपये त्यांनी टाकलेले होते, ती माझी 1,20,000 रुपये काहीतरी द्यायची, म्हणजे 50 रुपये पर डेच्या हिशोबाने.
अच्छा. हां. हां. अच्छा.
मी त्याला विचारलं बाकी पैसा, तर म्हणे माझा लक्षात राहिला नाही भरायचं, म्हणत हे तू उचलून घे, बाकी उरलेला पैसा तुला मी देतो म्हणजे मी.
हं.
तर तेव्हाच माझा विश्वास झाला की हा व्यक्ती कुठेतरी घोळ करून आला.
अच्छा. तुम्ही मग दुसऱ्या कोणाला सांगितलं नाही का?
सांगितलं पुष्कळ लोकांना, पण कोणी लक्षात देत नाही या गोष्टी.
अच्छा.
सगळ्या प्रॉब्लेम होत आहे, मागं पुढं करतात ते, मागं पुढं होईल.
अच्छा, आपलं काय नाव म्हटलं? अरुण पारसे.
पारसे हां फिरते 8 लाख जवळपास माझी अमाऊंट त्याच्याकडे ठेवून दिली मॅडम.
पारसे. अच्छा.
2-3 वर्षापासून हा चालू झाला पूर्ण तो.
2-3 वर्षापासूनच झालेला आहे.
अगोदर अगोदर चांगला होता त्याचा तो. असं वाटतंय की या व्यक्तीने कुठेतरी शेअर मार्केटला इन्व्हेस्टमेंट केली असेल, किंवा कोणत्या मोठ्या व्यापाऱ्याला कुठेतरी आपला जवळचा पैसा देऊन लालची पाहिजे, कारण की तो आम्हाला 1.5% देतो तर तो 5% पैसा वाटत होता तो.
काही असा हं. हं.
ते असा आता हे सांगू शकत नाही मी.
हं.
एक तर शेअर मार्केटमध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली आहे,
हं.
सांगनेवाले सांगते.
नाही तर मग त्यांनी मोठ्या व्यापाऱ्याला कुठेतरी पैसा दिला त्यांनी, तर त्यांनी त्या व्यक्तीने त्या व्यक्तीसून चांगले व्यवहार केले, 2, 4, 5, 6 वर्ष चांगले व्यवहार केले, तो यांच्याकडून पैसा खिसत गेला खिसत गेला आणि होऊ शकते काही प्रेशर आल्यामुळे आता यावर त्यांनी हातवर केले, त्यामुळे हे घोळ होऊ शकते अशा पद्धतीने आम्हाला असं वाटलं, अंदाज वाटला.
हं. हं.
GR जो आहे मॅडम, 2022 2023चा जो GR होता, 2022 2023चा GR म्हणजे 11 महिने जर आपण RDचे पैसे नाही भरले तर 12व्या महिने पैसे भरून ते RD आपण चालू करू शकत होतो.
हं. हं. हं.
परंतु तो GR 22 23 23च्या दरम्यान, 23 24च्या दरम्यान हा GR change झाला बहुतेक करून. तर चेंज झाला तो 6 महिने 6 महिने GR आला तो.
हं.
तर तुमचे जे RDचे पैसे आहेत तुम्ही 5 महिने नाही भरले तर चालेल, परंतु 6व्या महिन्याला तो पैसा व्याजाबट्ट्यासह भरून तुम्ही RD चालू करू शकत होतो.
हं. हं. हं.
अशा पद्धतीने GR आल्यामुळे तो व्यक्ती पुष्कळशा लोकांच्या ज्या RD काढल्या होत्या, जो त्याला माहीत होतं की आपण याचा RD आहे ते एका वर्षानंतर आपण भरू शकत होतो, तर अशा भ्रममध्ये तो राहिला आणि त्या भ्रममध्ये येऊन त्यांनी सगळ्याच्या सगळ्या RD lapse केल्या त्या व्यक्तीने.
हं. हं. अच्छा.
त्याच्यामुळे त्या व्यक्तीवर एवढं प्रेशर आलं की आता या लोकांना मी जबाब काय देऊ आणि या लोकांचे पैसे मी कसे परतफेड करू, कारण की एवढ्या मोठ्या RD आहेत म्हटलं तर आज 700-800 लोकांच्या RD म्हटलं तर एवढ्या लोकांचा परतफेड कसं कसं करू शकतो तो.
हां. हं. हं.
त्यामुळे प्रेशरमध्ये होत 2-3 वर्षापासून तो होताच तो, पण आता जास्तच प्रेशरमध्ये आला होता 1 वर्षापासून तो.
हं. अच्छा, तर ही गोष्ट तुम्हाला कशी माहिती?
मला मॅडम कसं आहे, तर त्यांनीच सांगितलं की GR आहे म्हणजे तो GR असा चेंज झाल्यामुळे मला हा त्रास झाला म्हणे.
हं. आहे.
हे 2 लाखाची आहे.
2 लाखाची FD आहे. व्याज मिळत होतं बरोबर?
व्याज बी देत होता बरोबर.
हां. किती मिळत होतं व्याज?
1500 रुपये महिना.
तुम्ही काय करता आजोबा?
मी मच्छी पकडतो बेटा.
मच्छी पकडता.
संध्या पाण्यात जायचं, मच्छी पकडायचं, एक एक 10-10 रुपये रोज जमा करायचे.
हां, हां.
मग ते घाला घरी द्या म्हणे, आम्ही तुम्हाला व्याज देऊ म्हणतो.
हां.
घरी आला आमच्या म्हणे.
घरी मागायला आला. तुम्ही नाही गेले कधी?
घरी मागायला आला. हा, नाही नाही नाही, आम्ही नाही गेलो बेटा घरी.
तुम्ही नाही गेले कधी? किती वर्षापासून ओळखता तुम्ही त्यांना?
भरपूर वर्ष झाले साहेब आता.
माझे नाव अशफाक शेख आहे. माझे दुकानाची RD 200 रुपये रोजाची होती. 5 वर्ष होणार होते, 4 महिने बाकी होते. 2 RD होती 100-100 रुपयाची. असा व्यवहार मी 20 वर्षापर्यंत चालत होता माझ्यावाला व्यवहार. त्यामुळे मी पैसा त्याच्यावर जमा केला.
किती पैसे आहे त्याच्यामध्ये?
4 लाख रुपये.
2 लाख रुपये मी ना FDले दिले. त्यांनी एक पावती दिली, स्लिप दिली आणि FD करून देतो म्हणाला. तर मग मागायला गेलो तर तो गायब झाला.
किती वर्ष आधी भरले?
याच्या आधी 2-3दा FD केल्या तर दिल्या आमच्या बरोबर. आणि मग आता FD केली, एक वर्ष झालं. एक वर्षाचीच होती FD. मागायला गेलो तर तो फरार झाला.
याच्या आधी किती वेळा व्यवहार केला तुम्ही?
पुष्कळदा 20 वर्ष.
20 वर्षात खूप वेळा झाला.
हा.
असा काही धोका मिळाला का 20 वर्षात?
नाही नाही, कधीच नाही. नंतर 5-5 लाख दिले तर परत केले त्यांनी.
हा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर नारायण शेटे. आता इथे आम्ही 2015 पासून राहायला आलो, तेव्हापासून RD आहे त्यांच्याकडे.
ठीक आहे, तुमची
माझ्या मुलाची आहे, त्यांनी नवीन आरडी काढली 2023ला, तर 2च महिन्याचे पैसे भरले आणि 14 महिन्याचे पैसे भरले नाही. दर महिन्याला यायचे, पैसे घेऊन जायचे. आम्ही म्हणायचं की पासबुक दाखवावा, मग घरी येता, मग घरी आल्यानंतर दाखवील, घरी गेलो की नाही मग मी आता तुमच्या घरी आलो की देईल, अशा पद्धतीने त्यांनी 3-4दा आम्हाला सांगितलं. जेव्हा 1 लाखाची एफडी केली ना, तर अशा प्रकारची आम्हाला स्लिप देण्यात आली. पण आम्ही तिथं पोस्टात गेलो ना, तेव्हा त्यांनी सांगण्यात आलं का ही आमच्या याची नाहीच आहे, नकली आहे बा. त्यावरून ही नकली पावती आहे आणि आमची फसवणूक झाली आहे असं आमच्या लक्षात आलं.
मिळाली का?
मलाही व्याज.